सर्वप्रथम नमस्कार, मी मोहन माने पहिल्यांदाच तुमच्या समोर येतो आहे. याच्या पहिले व्लॉगच्या माध्यमातून, फॅमिली व्लॉग्स असतील किंवा काय, याच्या माध्यमातून मी येतच होतो तुमच्यासमोर, पण आता थोड्या वेगळ्या विषयाला धरून मी तुम्हाला तुमच्यासमोर बोलतो आहे. खऱ्या अर्थानं आठ दिवसापासून जनमत कौल चाचणी ज्या पद्धतीने सगळे न्यूज चॅनलवर चालतात त्या पद्धती जनमत कौल आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलं होतं. आणि त्याच्यामध्येच मग जसं की कोरेगाव मतदारसंघ असेल, म्हणजे सातारा मतदारसंघामध्ये कोरेगाव असेल किंवा सातारा असेल, वाई असेल, वाईमध्ये महाबळेश्वर पाचगणी असेल किंवा कराड उत्तर, कराड दक्षिण असेल आणि पाटण असेल, या सर्व भागांमध्ये जाऊन आपण लोकांच्या नॉर्मल प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत की जेणेकरून लोकांना काय वाटतं, आमदार कुठलाही येऊ द्यात, आमदार कुठला बी जे पीचा असू द्यात किंवा राष्ट्रवादीचा असू द्यात, शिवसेनेचा असू द्यात किंवा काँग्रेसचा असू द्यात, त्याच्याशी आपल्याला कुठलंही काही घेणं देणं नाही आहे. लोकांना काय वाटतं अशा पद्धतीनं अशा प्रतिक्रिया घेऊन त्या तु तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि ह्याच प्रतिक्रियांना भरपूर असा प्रतिसाद मला मिळालेला आहे. जसं की कमेंट्स करून लोकांनी सांगितलेलं आहे, लाईक्स करून सांगितलेलं आहे, शेअरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. माझे व्हॉट्सअपला सात दिवसामध्ये अठरा हजार स्टेटस व्ह्यू होते. याच्यातूनच मला कळतं की सोशल मीडिया किती स्ट्रॉंग आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून किती गोष्टी शेअर होऊ शकतात. आणि त्या कमे कमेंट्स कर कमेंट्स आलेल्या मला कमेंट्स किंवा ज्या लोकांना मी भेटायचो त्या लोक तेच लोक मला म्हणायचे की तुम्ही हे जे करताय हेच खूप चांगलं काम करताय. जिल्ह्यामध्ये तुम्ही आमदारांना, नगरसेवकांना किंवा खासदारांना किंवा जे काही पॉलिटिशियन असतील ते बाबा रा प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करतायत त्यांना तुम्ही प्रश्न विचारा. आमचे जे काही प्रश्न आहेत हे तुमच्या रूपाने तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना कळू द्यात की बाबा हे आमदार खरंच काम करतात का किंवा हे खासदार खरंच काम करतात का. त्या उद्देशानं माझी ही धडपड चालू आहे आणि मी पण खूप प्रभावित झालेलो आहे की हे सर्व बघून, लोकांच्या प्रतिक्रिया बघून. त्याच्यामुळे इथून पुढे जे काय आपले व्हिडिओज असणार आहेत ते खास करून तालुक्या प पहिल्यांदा मी म्हणजे मी सुरुवात तालुक्यापासून करणार आहे. तालुक्यांमधील स्थानिक आमदारांना असतील किंवा तिथले सरपंचांना असेल किंवा पंचायत समिती सदस्यांना असेल किंवा झेड पी सदस्यांना असेल, तिथले स्थानिक प्रश्न आपण आवाज लोकांचा आवाज त्यांच्यापर्यंत उठ बोलण्याचा किंवा लोकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा पहिला मुद्दा. येणाऱ्या दोन महिन्यानंतर आमदारकीचं इलेक्शन होणार आहे, त्याच्यामुळे येणारे कुठले आमदार आता जे आता आमदार होते त्यांनी खरोखरच काम केलं आहे का, आणि जर काम केलं असेल तर लोकांपर्यंत ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जसे की तालुका कोरेगाव तालुक्यामध्ये आमदार महेश शिंदे म्हणून आहेत की ते आता ह्या पहिलेच पंचवार्षिकमध्ये निवडून आलेले आहेत. तर त्यांनी बरेचशा अशा घोषणा केल्या होत्या की त्या लोकांना त्याचा बेनिफिट होईल असा, लोकांना जे अपेक्षित आहेत त्या पद्धतीनं त्यांच्यावर विश्वास ठेवून मत भरपूर असं मतदान केलेलं आहे. त्यांना या पहिल्याच पंचवार्षिकमध्ये पाच चार पाच हजाराचा फरकही त्यांना मिळाला आणि त्यांनी खरंच पाच वर्षामध्ये खरंच काम केलं आहे का हेच लोकांसमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही स्टेजेस ठेवणार आहे. प पहिली स्टेज म्हणजे उद्योगधंदे. उद्योगधंद्यांमध्ये पूर्ण अख्ख्या कोरेगाव तालुक्यामध्ये किती उद्योगधंदे हे म आमदार महेश शिंदे महेश शिंदे यांच्या माध्यमातून आले याचा सर्वे करून लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा दुसरा आमचा दुसरी सेकंड स्टेज अशी आहे की नोकरी लोकांना इथल्या स्थानिक जे सातारा सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये राहतात त्यातील किती लोकांना कि किती तरुण युवकांना नोकरीच्या संध्या ह्या महेश शिंदे आमदार महेश शिंदे यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हा दुसरा स्टेप राहिला. पर्यटन, आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये काही गड येतात, त्या गडांचं पर्यटन, गडाचं संवर्धन असेल किंवा अजून काही बऱ्याचशा गोष्टी की ज्याच्यामधून इथे महसूल मिळू शकतो कोरेगाव तालुक्याला, अशा पद्धतीच्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण तुमच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न आहे. ज्या ठिकाणी जर मुलं जर कोर्सेस करतायत आणि जर त्यांना जर नोकरीची उपलब्धता होत नसेल आपल्या सातारा ता जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, तर मग उपयोग काय? मग नुसतंच फक्त यांना रस्ते केले म्हणजे विकास झाला असं म्हणायचं का? जिल्ह्यामधील आमदारांना वेगवेगळी अशी कामं करण्याची संधी असते, त्याच्यामध्ये मग पर्यटन असेल, त्याच्यामध्ये रस्त्याचा काही विकास असेल, त्याच्यामध्ये उद्योगधंदे असतील, लोकांना कामगारांना कामगारांचे काही प्रश्न असतील, असे भरपूर सारे प्रश्न आमदारकीच्या माध्यमातून येतात. त्याच्यामुळं ह्या सगळ्या ज्या काही भावना आहेत ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला याचं स्पष्टीकरण, आमदारांचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल. तर मित्रांनो, हेच तुम्हाला सांगायचं होतं. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्थानिक लोकांना, स्थानिक आमदारांना हे प्रश्न विचारून विचारणार आहोत आणि ते किती कॅपेबल आहेत, किती त्या किती गोष्टी त्या त्यांनी केलेल्या आहेत हे तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न असेल. मित्रांनो, मी कुठलाही राजकीय पक्षाचा एक अधिकृत असा कुठला माझ्याकडे पद नाही आहे, कुठलाच नाही आहे. म्हणजे मी माझा जर एखादा एखाद्या आमदारासोबत जर फोटो असेल तर लोकांनी असा गैरसमज करू नये की बाबा हा त्याचा माणूस किंवा याचा माणूस. माझे प्रत्येक म्हणजे अगदी शिवेंद्रराजे असतील, बाळासाहेब पाटील असतील किंवा maheshshinde असतील किंवा शशिकांत शिंदे असतील, असे बरेचसे जे काही आमदार आहेत त्यांच्याबरोबर माझे फोटो आहेत किंवा म्हणजे मी फोटो काढलेले आहेत. मग त्याचा असा कोणीच गैरसमज करून घेऊ नये की हा त्यांचा व्यक्ती आहे का. मी मा व्यक्ती कोणाला समजावं की ज्याच्याकडं एखादं पद आहे, बरोबर ना? मला काय सांगायचं तुम्हाला ते, त्यामुळे माझ्याकडे असं कोणतंही पद नाही आहे, त्याच्यामुळे मी कुठल्याही राजकीय व्यक्तीचा माणूस नाही आहे. मी एक इंडिव्हिज्युअल आहे आणि मला आता फक्त लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते खूप प्रखरपणे मांडायचे आहेत. त्याच्यामुळे जर प्रखरपणे मांडताना जर कोणाला काही जर त्रुटी वगैरे आढळल्या तर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. इथून पुढे माझं हे कामाला सुरुवात झालेली आहे आणि लोकांचे प्रश्न हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून उठवण्याचा हा प्रयत्न आहे माझा. त्याच्यामुळे इथून पुढे आमदार असो किंवा इथले खासदार असो यांना इथून पुढच्या निवडणुका सोप्या जाणार नाही आहेत. माझ्यासारखे काही तरुण वर्गातील लोक हा जिल तरुणांचा आवाज उठवण्यासाठी इथे आलेले आहेत, त्यातीलच मी एक मी एक आहे. त्याच्यामुळे जिल्ह्यातील सर्व लोकांना माझं हे सांगणं आहे की तुमचे प्रश्न कमेंटच्या रूपामध्ये मला सांगा. तुमचा जर काही एखादा व्हिडिओचा बाईट जरी असला तरी मला तो पाठवा, मी तो माझ्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करत असेल. जर कोणाकडे जर काही युनिक गोष्टी जरी असतील किंवा काही गोष्टी सांगायच्यात मग मला ह्या प्रकृतीनं मांडायची आहेत तर त्याही गोष्टी मला तुम्ही माझ्या चॅनलवर मी माझा नंबर, माझा ईमेल I D किंवा अ, म- माझं इंस्टाग्राम I D, म्हणजे सग सगळ्या प्रकारचे सोशल मीडियाचा I D हे मी तुम्हाला दाखव देईल, त्याच्यावर तुम्ही ते पाठवू शकता. शंभर टक्के आपला चॅनल हा कोणा कोणत्याही राजकीय पक्षाचं काम करत नाही आणि आम्हाला त्याचं घेणं देणं नाही. आम्हाला आता सर्वसामान्य माणसांचे, लोकांचे, तर सगळ्या सर्वच जण लोकांचे, तो कोणत्याही पक्षाचा असू दे, सगळ्यांसाठीच आम्हाला काम करायचं आहे आणि माझी ती इच्छा आहे. त्यामुळे धन्यवाद मित्रांनो. अ, आता इथून पुढे कामाला खरं बघायला गेलं तर सुरुवात झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये काहीतरी एखादं नवीन कंटेंट घेऊन. आभारी. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे, त्याच्यामुळे कमेंट्स करा आणि तुमच्या तालुक्यातील प्रश्न मांडा. येणाऱ्या व्हिडिओजमधून तुमच्या तालुक्यामधील जे काही प्रश्न आहेत ते सांगण्याचा नक्कीच प्रयत्न असेल.